तर हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये. तर खूप जणांची रिक्वेस्ट होती, मागचा आपण एक लग्न खरेदी किंवा लग्न शॉपिंग म्हणून आपण घरचं लग्न म्हणून एक वेडिंग सिरीज चालू केलेली आहे. तर खूप जास्त रिक्वेस्ट आल्या होत्या की मॅडम तुम्ही व्लॉग कंटिन्यू ठेवा, कॉमेडीसोबत व्लॉग पण करा. म्हणलं चला आपण आता एवढी रिक्वेस्ट करताय तर आपण स्टार्ट करू. हे काय गेट रेडी विथ मीचा व्हिडिओ नाही आहे. आता म्हणलं चला आपण थोडंसं, सगळे म्हणले की बाबा फक्त तुम्ही चार पाच मिनिटाचाच होत आहे, चला आपण दहा पंधरा मिनिटाचा एखादा व्हिडिओ करायचा म्हणलं. तर म्हणलं चला आपण घरापासूनच सुरू करू. आता आज आम्ही जातोय म्हणजे घरचं लग्न Part two व्हिडिओमध्ये, म्हणजेच भांड्याची शॉपिंग करायला, भांडे. ओके, तर म्हणलं चला रेडी होता होता तुमच्याशी गप्पा पण मारू आणि सांगू पण. माझा काय असा बेसिक स्किन केअर वगैरे काही नाही आहे, स्किन केअर वगैरे काही करत नाही मी. जी ओरिजिनल आहे ती ओरिजिनल स्किन आहे, पिगमेंटेड आहे माझी, फेअर आहे कलर पण पिगमेंटेड आहे. तरी पण मला काय जास्त मेकअपचं एवढं पण नॉलेज नाही, फक्त पोटा पाण्यापुरतं नॉलेज आहे. तर बघूया आपण असं रेडी होऊया, नॉर्मली रेडी व्हायचं आता, कारण सध्या उन्हाळा आहे, जास्त मेकअप पण चालणार नाही बाहेर. मी माझ्या डेलीच्या कॉमेडी व्हिडिओमध्ये तर मेकअप करतच नाही, ते तुम्हाला तर लक्षात येऊन जात असेल माझ्या फेसहून. पण आता कुठं बाहेर जातोय थोडासा तर मेकअप करावाच लागते. ओके, पहिल्यांदा तर आपण सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहे म्हणजे सनस्क्रीन, कारण सध्या आहे उन्हाळा, सनस्क्रीन लावल्याशिवाय घराच्या बाहेर पडू नका. मी पण आता आताच यूज करायले. आता म्हणसाल की सनस्क्रीन कोणती यूज करता काय नाही, कमेंटमध्ये सगळे जास्त विचारण्याच्या अगोदर मी सांगते की मी सनस्क्रीन यूज करत आहे Cetaphil S P F fifty. म्हणजे हे सगळ्यात मला बेटर वाटलं बरं, म्हणजे मला सूट झालं. आता वेगवेगळ्या तुमच्या याच्यानुसार आहे, सेटाफिल मला तर बेस्ट वाटते. बाकी तुमच्या स्किननुसार तुम्ही डॉक्टरांकडे जाऊन सजेस्ट करू शकता, किंवा तुमची ड्राय आहे किंवा ऑइली स्किन आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. माझी तर खूप ड्राय आहे स्किन. ओके, तर सेटाफिलची सनस्क्रीन, तर सनस्क्रीन लावून घेऊया पहिल्यांदा तर. ओके, खूप क्रीमी आणि छान आहे सनस्क्रीन. उन्हाळा खूप भयंकर आहे, नांदेडला खूप जास्त ऊन आहे बाबा, खूप जास्त. अगोदरच पिगमेंटेशन आहे आणि ज्याला चेहऱ्यावर वांग आहे त्यांनी तर मॅक्झिमम चेहरा पूर्ण कव्हर करूनच घराच्या बाहेर निघा. काम असेल तरच उन्हात बाहेर फिरा, किंवा जास्तीत जास्त वॉटर इंटेक असू द्या, पाणी खूप जास्त प्या. मी पण ट्राय करते जास्तीत जास्त पाणी पिण्याचा. ओके, सनस्क्रीन झाली. आता प्रायमर, जास्त वेळ थोडासा मेकअप राहिला पाहिजे. मी काय असं हेवी मेकअप करत नाही, आम्हाला हेवी मेकअप आवडत पण नाही. एकदम सिम्पल सोबर नॅचरल मेकअप आवडतो.
Okay, primer done. आता हे कलर करेक्टर, म्हणजे जिथे जिथे पिगमेंटेशन आहे किंवा डाग आहे, तर पिगमेंटेशनवाल्यांनी तर पिगमेंटेशन ज्यांना आहे, वांग आहे, त्यांनी ऑरेंज यूज केलं तर हाईड होते. मला काही एवढं नॉलेज नाही आहे, मी पण शिकतच आहे सध्या, बट अनुभव आहे. कारण मी जेव्हा यूज करते, म्हणजे मी जेव्हा पहिलं मेकअप आर्टिस्टकडे मॉडेल म्हणून जायची, त्यांच्याकडून बघून बघून शिकून घेतले. ओके, मला काही जास्त एवढंच नाही, बट ठीक आहे, डेलीच्या याला चालून जाते. ओके, एवढा सिम्पल मेकअप तर आला पाहिजे, एकदम सिम्पल बरं. ओके, आता कन्सिलर तर झालेलं आहे. तर मी फॉरेवरचा फाउंडेशन यूज करते. म्हणजे मी पण आता नवीनच घेतलेलं आहे, तर पण मला छान सूट होते. मी एक दोनदा यूज केले आणि फिटमीचं पण मला सूट होते. तर कन्सिलर यूज झालेलं आहे. चला, जास्त काय घेऊ नये. ओके, आणि नेक्स्ट ब्लॉग कशावर बनवू हे पा हे पण सांगा. खूप जणांची रिक्वेस्ट होती <laughs> नेक्स्ट ब्लॉगची की मॅडम वेट <laughs> लावू द्या मग बोलते. मी खूप कमी फाउंडेशन घेतलंय. ओके, आणखी थोडं लागतेच वाटेल. येस, थोडंसं घेऊया. माझा एक ॲड शूट पण आहे आज एका स्कूलचा, तिकडे पण जायचे आणि बाहेर लग्नाची खरेदी पण करायची. लग्न <clears throat> घरचं लग्न आहे आता, कारण फाउंडेशनला डोळे खूपच पांढरे वाटायले. ओके, नॉर्मल नॉर्मल एक नॉर्मलीच करून घेऊ. मला काय आय मेकअप वगैरे काही एवढा येत नाही, त्याच्यामुळे आता आता वेळ खूप कमी आहे, कारण मला शूटला जायचे, ॲड शूटला, तर फास्टमध्ये करावं लागेल आपल्याला मेकअप. मेकअप म्हणजे काय, नॉर्मल मेकअप. ओके, ओके, हां, आयलायनर आयलायनर वॉटरप्रूफच घ्या. आयलायनरची तर स्टोरी माझी खूप मोठी आहे. आता खूप फास्ट येते आयलायनर लावता. ज्या मुलीला आयलायनर लावता आलं तिला मेकअप आला असं म्हणतात. तर माझं आत्ताही डोळे दोन्ही डोळ्याचं सेम येत नाही. आयलायनर डन झाले, आता मस्करा लावू. डोळे खूपच बारीक वाटतात. मस्करा काही जास्त लावत नाही, नॉर्मल. पुढं व्हिडिओ खूप लास्टपर्यंत बघा, कारण गेट रेडी विथ मीच नाही, लग्नाची खरेदी करायला पण बाहेर जाणार आहोत. ओके, यालाच आपण आयब्रो हे करून टाकू. एवढा वेळ नाही, नॉर्मल झाला आहे, ठीक आहे. ओके, आता लावूया लिपस्टिक. ओके, हे शेड माझा खूप फेवरेट आहे, कारण हा कलर खूप सिम्पल वाटतो, जास्त काही हेवी वाटत नाही. Okay, done, simple. Okay, खूप नॉर्मली खूप सिम्पल सोबर मेकअप झालेला आहे. आता आपण मेकअप फिक्सर यूज करू. फेसेस कॅनडाचा आहे माझ्याकडे. येस, ओके, डन. आता केसाचा विषय राहिला. माझे हेअरकट केलेली आहे मी, का तर मला कंटिन्यू शूटमुळे वेळच भेटत नव्हता. कंटिन्यू शूट करायला लागू लागले, त्यामुळे वेळ भेटत नव्हता काळजी घ्यायला, म्हणून मी खूप कमी केले. सुरू होता येते, म्हणजे काय झटपट शूटला पण लागता येते. आणि तर उन्हाळा आहे तर वरच पोनीटेल करून घे. ओके, आता उन्हाळ्यामध्ये तर हेच करावं लागणार आहे, कारण केसांना खूप जास्त गरमी होईल आणि माझे केस खूप दाट आहेत. आणि चलो, हे तर डन झालं. आणि माझे केस पांढरे व्हायलेत, होणारच, कारण ऑब्विसली तीस वर्ष झाले. आता तर खूप लहान लहान मुलांचे मुलींचे केस पांढरे व्हायले. सगळे म्हणतात मेहंदी लावा की काहीतरी लपवा की लपवायचं काय त्याच्यात. माझा कॉन्टेंट पण रिअल आहे, भाषा पण रिअल आहे आणि केस पण रिअल आहेत. <laughs> ओके, आता वॉच.
मला मोत्याचे बँगल्स खूप जास्त आवडतात आणि हे मला स्पॉन्सर पी आर पॅकेजमध्ये आलेलं आहे. खूप छान हँडमेड आहे बांगडी आणि ही पण हँडमेड ज्वेलरी आहे, बघू शकता. खूप सुंदर आहे, म्हणजे एकदम नॉर्मली गरमी पण होणार नाही आणि काहीच नाही. ओके, येस, ग्रीन आहे माझ्याकडे, ग्रीन भारी पण दिसते, मॅच मॅच. आता इयरिंग्स बघू. ओके, खूप सुंदर आहेत, खूप सुंदर. ओके, हे पण मला पूर्ण सेट आलेला आहे, हँडमेड आहे ज्वेलरी, खूप सुंदर त्यांनी मला पाठवलेली आहे. त्यांचं काही नाव सध्या आठवत नाही आहे, मला आठवलं तर सांगते, तुम्ही कमेंटमध्ये मला विचारलं तर, जर कुणाला पाहिजे असेल तर. ओके, ज्वेलरी वेगवेगळी यूज करायला खूप जास्त आवडते मला आणि ते पण सिम्पल, एकदम सोबर. ओके, डन. आता राहिली मोस्ट इम्पॉर्टंट टिकली, टिकली. ओके, चलो मैं हो गई तयार लग्नाच्या खरेदीला. Okay done. आता आम्ही जाणार आहोत आधी ॲड शूटला, मग जाणार आहोत लग्नाच्या खरेदीला. सो एकदम सिम्पल सोबर छान रेडी झाले मी. हां, तर झाले मी रेडी फायनली. आता रिंग लाईटची गरज नाही. ओके, सिम्पल सोबर मस्त झाले. आणि पहिली गोष्ट ते एक सांगू का, खरी खरी गोष्ट, मला व्लॉग मी आत्ता आता जस्ट सुरू केलेत बरं, म्हणजे मला व्लॉग करून मला काही सवय नाही, मला असं ऑन the spot बोलून सवय नाही. मी एक चांगली स्टडी करून स्क्रिप्ट लिहून कॉमेडी व्हिडिओ बनवणारी कॉमेडी कॉन्टेंट क्रिएटर आहे. व्लॉग तर मी आता आता सुरू केलेत म्हणा. पण ही साडी कशी वाटते सांगा, माझ्या आईची आहे साडी, सिम्पल आहे, खूप छान आहे आणि एकदम सिम्पल रेडी झाली मी. एकाने म्हणजे कमेंट केली होती की मॅडम तुम्ही कॉमेडी व्हिडिओ बनवणार नाही का? मी कॉमेडी व्हिडिओ बनवणार आहे रे बाबा, कॉमेडी व्हिडिओ बनवणार आहे, लवकरच बनवणार आहे. तोपर्यंत फक्त व्लॉग येतील, जेव्हा व्लॉग येतील तेव्हा कॉमेडी व्हिडिओ येणार नाहीत आणि जेव्हा कॉमेडी व्हिडिओ येतील तेव्हा व्लॉग येणार नाही. ऑब्वियसली मी कॉमेडी व्हिडिओ बनवणारच आहे, लवकरात लवकर होईल तेवढं. ओके, कॉमेडी व्हिडिओ थांबणार नाहीत. एक सिरीज आपण चालू करणार आहोत की बघायला आल्यावर म्हणजे पाहून कसा म्हणून. ओके, आणि जर कोणी ब्लॉग बनवणारे असेल तर त्यांनी मला म्हणजे काय म्हणतात त्याला त्यांच्या ट्रिक वगैरे सांगू शकता. मला ब्लॉगिंग काय ब्लॉगिंग ब्लॉगिंग जे असेल ते बनवायचे आहे, सुरू करणार आहे मी लवकरच. आता सिरीज पण येणार आहे, घरचं लग्न आठ दहा तरी येतील.
तोपर्यंत तुम्ही गोल्डीला भेटा एकदाच. गोल्डी, ए गोल्डी, इकडे बघ, हाय म्हण सगळ्यांना. हाय, आमचे व्लॉग बघा, लाईक कमेंट शेअर करा म्हणा. ओके, तर चला आता घर घरी तरी बाय बाय. आता मी बाहेर जाणार आहे, बाहेरचा पण आपण व्लॉग घेणार आहोत. लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, कारण बाहेर खरेदी राहणार आहे, भांड्याची खरेदी. जर तुमच्या घरी लग्न असेल तर आम्ही काय घेतलं काय नाही त्याच्यातून आयडिया पण येईल, म्हणजे लक्षात पण येईल ना एक आयडिया. तर नक्की लास्टपर्यंत व्हिडिओ बघा.
तर मग फायनली आम्ही निघालो भांडी घ्यायला. बापरे, आम्हाला वाटते की एक दोन इथंच वाजले होते घरीच, कारण अगोदर पण घरी एक माझा शूट होता म्हणून उशीर झाला जायला. ट्रॅफिक एक जाम होती आणि गरमी तर अरे बापरे, नांदेडला दुपारी तर एवढं जास्त ऊन लागाले. मग आम्ही गेलो जिथे मला म्हणजे भांडी घेतली होती चार वर्षाखाली लग्नाची, आम्ही त्या शॉपला गेलो. मला त्या शॉपचं नाव आठवत नाही आहे, पण मग आठवलं तर मी कमेंटमध्ये सांगेल, तुम्ही कमेंट करून विचारा मला. सो आम्ही माझे भांडे तिथेच घेतले होते. तिथले भांडे खूप मजबूत आणि छान आहेत, मला तर एक्सपिरियन्स छान होता. पण माझ्यासोबतच्यांना काही तेवढं आवडले नाही वाटते, कारण आता नवीन नवीन एवढ्या व्हरायटी निघाल्या आहेत. मग आम्ही सुरुवातीला देवं बघितले, जे पाच देवं घेतात, मग अन्नपूर्णा देवी असो, गाय असो, कृष्ण असो, ते आम्ही बघितलं इकडे. पण इथं व्हरायटी काय माझ्यासोबतच्यांना पटत नव्हती, मग त्यांना काही आवडत नव्हते, तरी त्यांनी खूप बघितलं. मग मला भेटले माझे प्रिय फॉलोवर्स, तर त्यांनी फोटो वगैरे काढल्या. <clears throat> खूप माझे फॉलोवर्स जिथे जिथे मला भेटतात तेव्हा खूप छान वाटते मला. आणि मग आम्ही आणखी दुसऱ्या शॉपमध्ये आलो, त्यांना तिथं आवडलं नाही, पसंत आलं नाही माझ्यासोबतच्यांना, म्हणून मग आम्ही दुसरीकडे आलो. तर हे बघा यांचे कारनामे, माझा मोबाईल घेऊन हे चालू आहेत. मग आम्ही या शॉपमध्ये आलो चिखलवाडीच्या साईडला, तर तिथं एक से बडकर एक व्हरायटी होती. तिथं म्हणजे जग असो की काही असो, काही पण एकदम व्हरायटी पाच पाच सहा सहा दाखवू लागली. छान एकदम भांड्याची क्वालिटी असो, व्हरायटी असो, डिझाईन असो, खूप छान होते असं. तर मग आम्हाला तिथं आवडले भांडे, मग आम्ही सगळंच घेतले, एक चमच्यापासून ते मोठ्या पातेल्यापर्यंत, अगोदर देव, पितळाची ताट वगैरे सगळं जे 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 एक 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 वस्तू असते निवडून. तर आम्ही सकाळी मला वाटते आम्हाला तिथं दोन तीन वाजले घ्यायला. तीनला आम्ही गेलो तर रात्रीचे रात्रीचे आम्हाला आठ नऊ वाजले घरी जायला. तर चला ठीक आहे, भांड्याची तर शॉपिंग झाली, रुखवताची पण झाली. नेक्स्ट व्हिडिओ आता कशावर राहील ते दुसऱ्या व्हिडिओमध्येच करेल. तोपर्यंत लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. Bye bye.